नमस्कार, आपलं खानापूरमध्ये सर्वांचे स्वागत. शांतिनिकेतन शिक्षण संस्थेत यावर्षीपासून बीबीए व बीसीए कॉलेजची सुरुवात, आमदार विठ्ठलराव हलगेकर यांची माहिती. खानापूर येथील शांतिनिकेतन पब्लिक स्कूल या शिक्षण संस्थेमार्फत या वर्षीपासून बीबीए व बीसीए कॉलेजची सुरुवात करण्यात आली असून ऍडमिशनला सुद्धा सुरुवात झाली असल्याची माहिती या शिक्षण संस्थेचे संस्थापक व विद्यमान चेअरमन खानापूरचे आमदार विठ्ठल हलगेकर यांनी आज शांतिनिकेतन पब्लिक स्कूल या ठिकाणी बोलाविलेल्या पत्रकार परिषदेत सांगितली. यावेळी शिक्षण संस्थेचे सेक्रेटरी राजेंद्र पाटील तसेच पीयूसी कॉलेजचे चेअरमन व निवृत्त प्राचार्य बंडू मजुकर, बीबीए व बीसीए कॉलेजच्या पीआरओ अमनाज आसिफ खानापुरी उपस्थित होत्या. याविषयी सविस्तर माहिती देताना आमदार विठ्ठल हलगेकर म्हणाले की, बीबीए व बीसीए शिक्षणासाठी प्रत्येक वर्षी खानापूर तालुक्यातून शेकडो विद्यार्थी बेळगावला शिक्षणासाठी जात आहेत. मी आमदार झाल्यापासून बरेच विद्यार्थी माझ्याकडून शिफारस पत्र घेऊन गेले आहेत, परंतु काही विद्यार्थ्यांचे ऍडमिशन झाले आहेत तर काही विद्यार्थ्यांचे ऍडमिशन झाले नाही. त्यामुळे ही विद्यार्थ्यांची गरज लक्षात घेऊन आम्ही यावर्षीपासून शिक्षण संस्थेत बीबीए व बीसीए कॉलेजची सुरुवात केली आहे. याबाबत सरकारकडून परवानगी सुद्धा घेण्यात आली आहे. त्यामुळे खानापूर तालुक्यातील विद्यार्थ्यांनी शांतिनिकेतन शिक्षण संस्थेत संपर्क साधून ऍडमिशन घेण्याची विनंती त्यांनी यावेळी केली. पुढे बोलताना आमदार विठ्ठल हलगेकर म्हणाले की,
नमस्कार, सर्व पत्रकार बंधूंना नमस्कार. आज आपल्या शांतिनिकेतन शाळेमध्ये नवीन बीसीए आणि बीबीए कॉलेजची सुरुवात होणार आहे आणि त्याच्यासाठी म्हणून संपूर्ण ही माहिती तालुकाभर जावी याच्यासाठी ही पत्रकार परिषद बोलवलेली आहे. या पत्रकार परिषदेला आमच्या शांतिनिकेतन PU कॉलेजचे चेअरमन बंडू मजूकर सर, त्याचबरोबर आमच्या एज्युकेशन संस्थेच्या सचिव राजेंद्र पाटील, त्यानंतर बीसीए आणि बीबीए या नवीन डिग्रीचे PRO Khanapuri madam, उपस्थित सर्व बांधव. मी आमदार झाल्यानंतर विद्यार्थी दशेमध्ये मुलांना काय त्रास होतात, एक छोटंसं उदाहरण म्हणजे या BCA कॉलेजला ॲडमिशन घेताना आम्ही बघितलेलं आहे. बरीच अशी आमची खानापूरमधली मुलं ही बाहेर बेळगावला वेगवेगळ्या कॉलेजमध्ये जात असताना एक वजन म्हणजे आमदारनी सांगायला पाहिजे या दृष्टिकोनातून ती येऊन पत्र घेऊन जायची आणि ती पत्र दिली तरी त्यांना ॲडमिशन एक एक ठिकाणी मिळालं नाही. मग आणि त्यांच्या जे काय ते ॲडमिशन न मिळाल्यामुळे त्यांच्या आवड नसलेल्या कोर्स त्यांना करावे लागले. असं 2 वर्ष बघितलं आणि हे प्रक्रिया चालू आहे. अशा प्रकारे जर झालं तर आमच्या तालुक्यातील विद्यार्थ्यांना त्रास होतोय PUC नंतर. म्हणून मी आमच्या मधुकर सर, RS Patil यांना एक विनंती केली की आमच्या या शांतिनिकेतन बिल्डिंगमध्ये भरपूर जागा आहे आणि आपण करू शकता का असं म्हटल्याबरोबर युनिव्हर्सिटीला अप्रोच करून या जागेचं इन्स्पेक्शन झाल्यानंतर ही फाईल तयार केली आणि गव्हर्नमेंटला पाठवलं. जे आपले मिनिस्टर आहेत हायर एज्युकेशनचे डी सुधाकर साहेब यांना फक्त फोनवरती मी सांगितलं फाईल गेल्यानंतर आणि ते काम त्यांनी करून दिलेलं आहे. त्यांचं मी पहिल्यांदा या ठिकाणी अभिनंदन करतोय. आणि खरोखर जी गरज होती, आज वेगवेगळे कोर्स आमच्या तालुक्यामध्ये वेगवेगळ्या संस्थांच्या माध्यमातून येत आहेत. मला अभिमान आहे की आमदार झाल्यानंतर कुठलाही विद्यार्थी कुठेही शिकू देत, परंतु आमच्या खानापूरमध्ये शिकायला पाहिजे. आणि त्या दृष्टिकोनातून इथं लोकमान्य या संस्थेनं पॉलिटेक्निक काढलं. पॉलिटेक्निक काढल्यामुळे इंजिनिअरिंग साईडला थोडासा जी मुलं बाहेर जात होती त्यांना सुद्धा त्याचा उपयोग होणार आहे. गव्हर्नमेंटला डिग्री कॉलेज आहे, तिथं सुद्धा मुलं जात आहेत. बरंच मराठा मंडळमध्ये आहे, KLEमध्ये आहे. तसं असताना सुद्धा आणि BCA BBAला ॲडमिशन मिळत नव्हतं, म्हणून आम्ही ही एक पायरी या ठिकाणी कॉलेज काढायचं ठरवलं आणि त्याप्रमाणे इन्क्वायरीसुद्धा या ठिकाणी येत आहेत. ज्या मुलांना जिथं आपण बाहेर गडबड असलेल्या ठिकाणी ट्रॅव्हलिंग करण्यासाठी त्रास होत असल्याकारणानं तुम्ही इथंच तुमचे 5 तास, मगाशी मधुकर सरांनी सांगितल्याप्रमाणे 5 तास जे ट्रॅव्हलिंगमध्ये जातात ते तुम्ही या ठिकाणी अभ्यासासाठी करू शकता. त्याचबरोबर मॅडमनी सांगितल्याप्रमाणे इथं प्लेसमेंटसुद्धा या आमच्या संस्थेमार्फत बऱ्याच कंपन्यांमध्ये होणार आहे. तेव्हा या ठिकाणी तुम्ही ॲडमिशन घ्या आणि तुमचा फायदा करून घ्या असं मी या माध्यमातून विनंती करतोय. आमची ही जी संस्था आहे श्री महालक्ष्मी ग्रुप यांच्या वतीनं आम्ही बऱ्याच गोष्टी करण्यासाठी प्रयत्न तालुक्यामध्ये केलेले आहेत. त्याच्यातला हा एक भाग आहे. पहिल्यांदा आम्ही शांतिनिकेतन शाळा चालू केली. त्या शाळेमध्ये जी विद्यार्थी येत आहेत ते बाहेरच्या कॉलेजमध्ये जाऊन ते चमकत आहेत की म्हणजे क्वालिटी एज्युकेशन म्हणतो, ती क्वालिटी एज्युकेशन शांतिनिकेतनमध्ये आहे हे प्रूफ बाहेरच्या संस्थांमध्ये गेल्यानंतर ती मुलंसुद्धा आणि तिथले शिक्षकसुद्धा सांगत आहेत. तसं इथं BCA झाल्यानंतर ह्या शिक्षणाचा फायदा तिथल्या कंपनीमध्ये गेल्यानंतर ते विद्यार्थी चमकतील अशी मला खात्री आहे. तेव्हा तुम्ही या ठिकाणी ॲडमिशन घ्या. आम्ही प्रामाणिकपणे तुमची सेवा करण्यासाठी चांगले प्रोफेसर वगैरे आम्ही नियुक्त केलेले आहेत त्यांना. आणि जे काय ट्रेन आहे, आता मी बघतोय बऱ्याच ठिकाणी MBA करणारे जे विद्यार्थी आहेत बेळगावला ट्रेनिंग घेतात आणि लास्ट प्रोजेक्ट करायला आमच्या महालक्ष्मी संस्थेमध्ये येतात. कारखान्याचा प्रोजेक्ट करायला पुन्हा आमच्या कारखान्यामध्ये येतात. म्हणजे हे न करता इथंच तुम्हाला प्रोजेक्ट सुद्धा करण्यासाठी वाव मिळेल आणि म्हणून हा योग्य अशी दिशा घेतलेला एक कोर्स या ठिकाणी चालू आहे. महालक्ष्मी ग्रुपच्या वतीनं आणखी एक आम्ही पाऊल उचललं आहे. मागच्या वर्षी महालक्ष्मी फार्मर्स कोऑपरेटिव्ह ऑर्गनायझेशन, म्हणजे काय म्हणतो आपण, फार्मर्स प्रोड्यूस ऑर्गनायझेशन ही एक संस्था आपण स्थापन केलं आहे. या संस्थेचा सरळ म्हणजे कॉन्टॅक्ट केंद्र सरकारशी आहे. केंद्र सरकारनं ज्या ज्या योजना फार्मर्सला म्हणजे रयतांना येतात त्या मिळवून देणारी संस्था आम्ही इथं स्थापन केलं आहे. त्याची सुरुवातसुद्धा थोड्या दिवसात आम्ही या ठिकाणी शांतिनिकेतनच्या बाजूलाच करणार आहे आणि त्याचा फायदा सगळ्या रयत बंधूंना होईल. त्याच्यामध्ये वेगवेगळे जे काय शेतकऱ्यांना लागणारे गोडाऊन्स म्हणा किंवा कोल्ड हाऊस म्हणा किंवा एखाद्या रयतांना लागणारे साहित्य म्हणा, या सगळ्या सुविधा पुरवण्याचं कमी रेटमध्ये देण्याचं प्लॅनसुद्धा आम्ही या ठिकाणी करत आहोत. ते या माध्यमातून मी तुम्हाला सांगतो आणि मी माझे दोन शब्द.
सर्वांना नमस्कार. श्री महालक्ष्मी ग्रुप एज्युकेशन सोसायटीच्या वतीनं सर्व पत्रकार बंधूंचं पहिल्यांदा मी स्वागत करतो. आम्हा सर्वांना माहीत आहे की श्री महालक्ष्मी ग्रुप एज्युकेशन सोसायटी अगदी प्रामाणिक उद्देशाने शैक्षणिक क्षेत्रात खानापूर तालुक्याचा विकास व्हावा या उद्देशाने 2007पासून कार्यरत आहे. 2000 साली शांतिनिकेतन पब्लिक स्कूलच्या पायाभरणीचा 10 साली कार्यक्रम करून 2011 पासून शांतिनिकेतन पब्लिक स्कूलची शाळा चालू करून 2013 पासून शांतिनिकेतन CBSE ही खानापूर तालुक्यात पहिली CBSE शाळा खानापूर तालुक्यातील नागरिकांसाठी उपलब्ध करून दिलेली होती, हे सर्वांना माहीत आहे. आणि त्याचं अगदी चांगल्या पद्धतीनं ह्या खानापूर तालुक्याला उपयोग झाला आहे. आम्हाला आज सांगण्यास आनंद होतो की आमच्या खानापूर तालुक्यातील पहिल्या CBSE शांतिनिकेतन CBSE स्कूलमध्ये शिकलेल्या बऱ्याच विद्यार्थी हे फॉरेनमध्ये MS शिक्षण घेत आहेत. जर्मनी, लंडन, अमेरिकामध्ये ते MS शिक्षण घेत आहेत. अगदी कामगार आणि शेतकऱ्यांच्या सारख्या मुलामुलींनी MBBS सारख्या अगदी जड अशा परीक्षेत यश संपादन करून तिथे MBBSला फ्री सीटमध्ये सुद्धा ॲडमिशन मिळवलेलं आहे. त्यामुळे एक आम्हाला एक अभिमानाची गोष्ट वाटते. आणि तसेच PUC कॉलेजसुद्धा आम्ही चालवत आहे. 3-4 वर्ष झाली तालुक्यात प्रथम, द्वितीय येण्याचा बहुमानसुद्धा या PUC कॉलेजातील आमच्या विद्यार्थ्यांना मिळतच आहे. आणि ह्या शैक्षणिक गोष्टी करत असताना खानापूर तालुक्यात BBA, BCAची कॉलेजची कमतरता होती, कारण की आमचे संस्थापक अध्यक्ष आणि विद्यमान आमदार विठ्ठलराव हलगेकर यांच्या निदर्शनास आलं की खानापूर तालुक्यातील बरीच मुलं BBA, BCAच्या बेळगावात ॲडमिशन मिळवण्यासाठी जवळजवळ 101 पत्र, शिफारसीची पत्र आमदारांच्याकडून घेऊन जात होती, तरी सुद्धा त्यांना ॲडमिशनला फार कष्ट घेऊन किंवा ॲडमिशन मिळत नव्हतं. ही गोष्ट लक्षात घेऊन आमचे अध्यक्ष आणि आमदार साहेब विठ्ठलराव हलगेकर सरांनी आमचे चेअरमन साहेब, कॉलेजचे चेअरमन निवृत्त प्राचार्य प्राध्यापक बंडू मजुकर सरांना विनंती केली आणि आपण ह्या क्षेत्रात जर BBA, BCA उपलब्ध करून दिलं तर मुलांना खूप फायदा होईल. आणि तो एकच उद्देश ठेवून आम्ही सरकारकडं आणि विश्वविद्यालयाकडं आम्ही शिफारस केली होती. आणि आज आम्हाला आनंद होतो की आज आम्ही BBA आणि BCAचं परवानगी मिळवण्यात यशस्वी ठरलो आहे. आणि मला सांगायला आनंद वाटेल की आम्ही फक्त एज्युकेशन सोसायटी किंवा शैक्षणिक क्षेत्रात संबंधित नसून आमच्या ग्रुपतर्फे लैला शुगर, महालक्ष्मी मल्टीपर्पज, महालक्ष्मी क्रेडिट, जनविकास अशा बऱ्याच बहुउद्देशीय संस्था आपण चालवत आहेच. आणि त्यात सुद्धा आम्हाला बऱ्याच कर्मचाऱ्यांची गरज लागते आणि बीबीए बीसीए आमच्या कॉलेजमध्ये जर त्यांनी केले तर त्यांना बहुतेक नोकरीची हमी ही नक्कीच असणार आहे, कारण की आमच्याच संस्था असल्यामुळं आमच्यात ज्या विद्यार्थ्यांना शिक्षण घेऊन बीबीए बीसीए किंवा पीयूसी कुठलंही शिक्षण घेतलेल्या विद्यार्थ्याला आम्ही पहिला प्राधान्य देऊन त्याला नोकरी देणार आहे. त्यासाठी मला खूप आनंद होतो.
आमचे आमदार विठ्ठलराव हलगेकर सर, शांतिनिकेतनचे सेक्रेटरी RS Patil, coordinator BBA डिपार्टमेंटच्या हमनाज रिपोर्टर. खरं तर मी बेळगावचा, खानापूरच्या बऱ्याचशा ठिकाणी मी कामं करायला लागलो. आता लोकमान्यमध्ये काम करतो, इकडं काम करतो, बेळगावमध्ये पण, रायबागमध्ये पण काम करायला लागलो आहे. मला आवड आहे की शिक्षण क्षेत्रामध्ये खरोखरच आवड आहे. आणि खानापूरचं बेसिकली खानापूर मला का आवडतं आहे की खानापूर हे एवढं निसर्गरम्य परिसर आहे आणि ह्या निसर्गरम्य परिसरातून मुलंही सगळी प्रदूषणामध्ये चाललेत शिक्षण घ्यायला. कारण का इथं बसून जे अभ्यास आपण करतो, मुलं शिकली तर त्यांना ह्या निसर्गाचा उपयोग फार होतो. कारण का जो ऑक्सिजन त्यांना इथं मिळते खानापूरमध्ये तो ऑक्सिजन शहरामध्ये मिळू शकत नाही. कारण का शहरामध्ये आज बघितलं तुम्ही भरपूर प्रदूषण झालेलं आहे. आज तो खानापूरचा मुलगा जायला 2 तास, यायला 2 तास आणि थांबायला आणि 1 तास, 5 तास जो वेळ वाया घालतोय बसला, तेवढे 5 तास जो अभ्यास केला BCAचा म्हणा किंवा BBAचा म्हणा, तो भरपूर झाला. 5 तास हा वेळ कमी नाही आहे आणि तो खानापूरमध्ये शिकला तर तो 5 तास तो त्याचा उपयोग करून घेऊ शकतो. मला महत्त्वाची गोष्ट सांगायची म्हणजे आजकाल आता हे बेसिक सायन्सेस म्हणा, हे कोर्सेस आता थोडे कमी होत गेलेत, BSc, BA, BCom, आणि सर्वांची ओढ आता हा प्रोफेशनल कोर्सकडेच झालेली आहे, BCA, BBA. कारण का जॉब ऑपॉर्च्युनिटीज, तुम्ही इथं एकदा शिक्षण इथं BBA BCA झाला की जॉबला काही प्रॉब्लेम नाही आहे. कारण का आता उदाहरणार्थ उद्यमबाग समजा इंडस्ट्री इस्टेटमध्ये BBAला भरपूर प्रोत्साहन, भरपूर जागा आहेत भरायच्या, मुलं आपली कमी पडतात, तेवढ्या ते BBAसाठी इथं जागा भरायच्या आहेत. कारण तसं पाहिलं की आपले उद्यमबाग फाउंड्री इंडस्ट्रीज आहे, CNC आहे, हायड्रॉलिक आहे, एवढी मोठी इंडस्ट्रीज ह्या उद्यमबागमध्ये आहे आणि तिथं हे BCA आणि BBA दोन्ही इथं भरून घेतात. आणि तेही नाही, हे शांतिनिकेतन आता आपण बरेचसे MOU करत चाललो आहे आपण. बँगलोरच्या एक 5-6 कंपन्या ॲग्री झालेल्या आहेत, इवन मी 2-3 पुण्याच्याही कंपन्या ॲग्री झालेल्या आहेत. आणि एकदा मला वाटतं इथं ग्रॅज्युएट झाल्यानंतर जॉबचा काय विचार करायचा नाही. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे आमचं आमदारांचं एक मत आहे की आमदार साहेबांचं एक फार महत्त्वाचं मत म्हणजे काय आहे की अर्न वाईल you learn, तुम्ही शिकताना कमवायला शिका.
हां, शिका आणि कमवा इन शॉर्टमध्ये. आणि तसं आम्ही एक अशी गरीब जर होतकरू मुलं असतील तर त्या मुलांना का शिकता शिकता त्या शिकतानाच त्यांना आम्ही एक छोटंसं काम देऊन त्याच्यामध्ये त्यांनी तो फीचं स्ट्रक्चर भरतील, आणखीन थोडा त्यांना त्याचा पैशाचा उपयोगही होईल पॉकेट मनी म्हणून. त्यासाठी हे शांतिनिकेतनला जे बीबीए आणि बीसीए कोर्स जो सुरू केला हा फार महत्त्वाचा आहे. आणि याच्याबद्दल मी पहिल्यांदा आमदारांचं अभिनंदन करतो, कारण त्यांनी 2-3 महिन्यापूर्वी मला म्हटले आम्हाला बीबीए बीसीए हा कोर्स पाहिजेच, आणि तो 2-3 महिन्यात त्यांनी आणून दाखवला. बँगलोरवरून NOC मिळाली परवा, आणि हा आता ॲडमिशन ही देखील उद्यापासून सुरू केलेलं आहे. तर विद्यार्थ्यांनी इथं आल्यानंतर संपूर्ण माहिती या बीबीए बीसीए कोर्समधील मिळेल आणि त्यांचे पुढच्या जॉब अपॉर्च्युनिटीबद्दल देखील आम्ही प्लेसमेंट कसं करणार आहे, काय आहे, याची सगळी माहिती देणार आहे. Thank you.
Good afternoon, everyone. I am Hamnaz Asif Khanapuri and I have completed my MBA from Gogte Institute of Technology. We are going to start, or we have started with the BBA college admissions for Shantiniketan Degree College in Khanapur. We are aiming for good quality education and better career opportunities. Why we have started in Khanapur? Because most of the students from rural areas are going traveling, and most of them are traveling from here towards other institutes in Belgaum and other places, and they are not able to get that much of scope and career opportunities. Because of that reason, mainly we are starting over here. Why Shantiniketan? Because infrastructure and facilities like the building, playground, classrooms, library, all the facilities and bus facilities we are going to provide for the students. Secondly, the faculty is expertise in their own domain. Next, the placements we are going to look after, and we will be trying to get 100% placements. Nextly, the students from third semester and fifth semester will go for internships. They will have to hunt for the companies for their own, and we don't want that hassle for the students, so we are going to look after that. They get the internships in a company which we suggest and which we will try to get without hassle, sorry, hassle free internships. Then next, what we are going to try for the students is for the placements. 100% placements we are going to try for the students.